निलंग्यात काँग्रेसचे तेवीस नगरसेवक व नगराध्यक्ष निवडून येणार – हमीद शेख. निलंगा नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील असा ठाम विश्वास काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रचार करत असताना हमीद शेख यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी, समस्या व अपेक्षा जाणून घेतल्या. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस पक्ष सक्षम असल्याचे सांगत त्यांनी मतदारांना काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन केले. काँग्रेस सत्तेत आल्यास सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील, तसेच मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि विकास कामांना गती दिली जाईल असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून काँग्रेसच्या विजयाबाबत कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
सध्या निवडणूक पहिली वेळेस रद्द झाली, आता दुसऱ्या वेळेस अ, निवडणूक वीस तारखेला मतदान आहे. अ, कसं बघता याच्याकडे? लोकांचा कसा अ, म्हणजे प्रतिसाद आहे आणि लोकांची काय मानसिकता बदललेली आहे का? कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होणार आहे याचा?
लोक चिडून गेल्यात, चिडून चिडून. आणि लोकांना माहीत आहे ही निवडणूक का रद्द झाली, कशामुळे रद्द झाली आणि याच्या पाठीमागे कुणाची चाल आहे, हिची कल्पना ऑलरेडी डोक्याला आहे. लोक आम्हाला म्हणले तुम्ही लई मताने निवडून आला असतो, तुमची मतं जी खूप वाढली आहे, कमी झाली नाही असं लोक म्हणतात आम्हाला. लोक चिडल्यात त्यांच्यावर. आम्ही तारीख आम्ही पोस्टपोन करायची आमच्यापाशी का ताक- ताकद आहे? आणि प्रतिसाद पहिल्यापेक्षा भयंकर जास्त आहे, इतकं जास्त आहे. लोक आता म्हणले की तुम्ही आता मतदानाला यायचंच नाही, बोलायचं सुद्धा नाही, आम्ही स्वतः बाहेर निघू, स्वतः मतदान प्रचार करू, स्वतः मतदान देऊ म्हणले. आम्हाला तर म्हणले तुम्ही तर निवडून आलो तीन हजार ना चार हजार ना पाच हजार म्हणत लोक,
बरं. अ, अ, सध्या निलंग्यात मागच्या काही दिवसापूर्वी बॅनर फाडाफाडी एकमेकाची झाली.
अशी परिस्थिती आहे.
खरं तर हे अ, राजकारणात कुठंतरी खालच्या पातळीचं राजकारण होतंय का?
सुरुवात कुणी केली ही बघितलं पाहिजे. प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक एक त्या ठिकाणी जरी कॅमेरे जरी नसले तर काय जवळपास सतरा अठरा बॅनर फाडले. हा त्याचे आम्ही जाऊ द्या रात्री कॅमेरे वगैरे बघितले, मिळालेले नाही. सतरा अठरा बॅनर फाडले, त्याचा आम्ही काही विचारसुद्धा केला नाही. आणि आमच्याकडे बॅनर फाडायची संस्कृती नाही आहे. चुकून एखाद्या कार्यकर्त्याने काही केलं असेल तर त्याचा हाव करण्यापेक्षा तुम्ही जवळपास पन्नास साठ बॅनर फाडला, तुम्हाला माझ्यासोबत दाखवतो, चला दाखवतो. आज बी जवळपास पाच पंचवीस बॅनर फाडलेले आहेत. इतक्या खाली लेवलला राजकारण आम्ही करणार नाही. बॅनर लोकांच्या मनात आहे, आम्ही फाडाफाडी करायची गरज नाही आम्हाला. लोकांच्या मनात बॅनर बसलेला आहे. लोक तर मला गेल्या गेल्या सांगले तुम्ही येऊ नका मला, निवडून आलो तुम्ही असं म्हणतायत.
भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असं म्हणतायत की काँग्रेसनं जो बंद केला त्याच्यामुळं व्यापाऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
नाही नाही ॲक्च्युअल काय आहे, बंद झालाच नाही. लोकांनी स्वयंस्फूर्त बंद केला आणि आम्ही तेव्हा त्यांना अकरा वाजता सांगितलं की दुकानं चालू करू शकता म्हणून. उगं काहीतरी व्यापाऱ्याची फुकट सिंपती मिळते का, असा हा केविलवाना प्रकार आहे. काही नाही, व्यापारी व्यापारी वर्गाला माहीत आहे, व्यापारी वर्गाला टोटल माहीत आहे काय घटनाक्रम आहे, काय नाही, काय सगळ्या गोष्टी माहीत आहेत. उगं ती अं, उसनं अवसान आणायची गरज नाही आहे. सगळं माहीत आहे, लोकांना सुद्धा माहीत आहे, व्यापाऱ्याला सुद्धा माहीत आहे.
आजची काँग्रेसची काय परिस्थिती आहे? लोकांमध्ये कसा अ, उत्साह दिसून येत आहे?
तेवीस प्लस एक बरोबर झिरो अशी पोझिशन आहे सध्या.